श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी सेवा प्रचिती औरंगपूर या यूट्यूब चॅनलवरती आपले सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आपल्याला महत्त्वाची अशी एक वस्तू देणार आहे की आपण ह्या पेटीचा जर वापर केला, तेव्हा शत्रुपीडा निवारण पेटी असं म्हणतात. ही शत्रुपीडा निवारण पेटी अशी आहे की आपण जर हा पेटीचा विचार जर केला आणि ही पेटी जर आपण नेली तर आपले वेगवेगळे प्रकारचे शत्रू असतात. आपण समजा कामावरती जातो, तिथेही शत्रू असतात. आपल्या शेतीच्या भोवती शत्रू असतात. कोणती कंपनी असते, आपण कंपनी टाकली, मोठी इंडस्ट्री टाकली, तिथेही शत्रू असतात. कोणत्याही प्रकारचा शत्रू असेल तर ह्या जी पेटी आहे वा शत्रुपीडा निवारण पेटी म्हणतात. या शत्रू निवारण पेटी जर आपण घेतली आणि या शत्रू निवारण पेटी घेतल्यानंतर आपण जर एक प्रथम आपण गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तुपा लावल्यानंतर, तुपाचा दिवा लावल्यानंतर आपण याच्यातल्या ज्या वनस्पती आहे या सर्व वनस्पती घ्यायच्या आहे. त्यावरती आपण असं गंगाजळ, आणि जर गंगाजळ भेटलं नाही तर सकाळी सकाळी जे आपण पाणी येतं ते शुद्ध पाणी आपण त्याच्यावरती असं शिंपडायचं आहे. आणि पाणी शिंपडल्यानंतर त्याला हळद कुंकू असं व्हायचं आहे. आणि हळद कुंकू वाहिल्यानंतर आपण परमेश्वराला विनंती करायची आहे. त्या आपण आपलं संकल्प करायचा आहे आणि संकल्प केल्यानंतर आपले जे शत्रूची नावं आहे किंवा आपल्याला कोणापासून तकलीफ आहे, कोण आपल्याला तकलीफ देत आहे, या सगळ्यांचे नावं संकल्पामध्ये आपण सांगायचे आहे की हे परमेश्वरा, मला त्यांची संकटं येऊ नये, मला त्यांनी तकलीफ देऊ नये आणि माझ्यावरती जे काही ज्ञात अज्ञात संकट येणार आहे ते संकट थांबले पाहिजे. जसं माझ्या कंपनीवरती, माझ्या इन्स्टिट्यूटवरती किंवा माझ्या इंडस्ट्रीवरती किंवा माझ्या घरावरती किंवा जे काही वेगवेगळ्या प्रकारचे संकट असतील किंवा मी जातो त्या कामावरती, मी जातो त्या कोणत्याही व्यवसायाच्या ठिकाणी जातो, तिथे जे मला संकट असतील तिथे मला संकट येऊ नये अशी विनंती करायची आहे. किंवा मग ते कोर्टाच्याही संदर्भात असेल तरी चालेल, काही हरकत नाही. पण अशा पद्धतीत जर संकट असेल तर आपण संकट परमेश्वराला सांगायचं आहे आणि सांगितल्यानंतर त्यावरती हात ठेवायचा आहे ते आणि सर्व त्या वनस्पती लाल कापडात ठेवायचा आहे. आणि लाल कापडात ठेवल्यानंतर यावरती एक मंत्र दिलेला आहे. मंत्र एकदम साधाच आहे. ओम वीम बगलामुखी सर्व दुष्टांना वाच मुखम पदम स्तंभय स्तंभय जीवा किलय किलय बुद्धी विनाश वीम ओम स्वा असं म्हणून आपण 108 वेळेस म्हणायचं आहे. आणि 108 वेळेस झाल्यानंतर ती पोटवी अशी बांधायची आहे आणि ती पोटवी आपण बांधल्यानंतर आपण ती आपल्या कुलदेवतेपाशी म्हणजे देवघरापाशी ती पोटवी बांधून ठेवायची आहे, ती पोटवी बांधून ठेवायची आहे. असं ठेवल्यानंतर आपल्या शत्रूंचं नाश होणार आहे, शत्रूंचं तोंड बंद होणार आहे आणि आपल्याला जी कोणी तकलीफ देत असेल ज्ञात अज्ञात वाईट शक्ती ती सुद्धा याच्यापासून बंद होणार आहे. अशी मोठी ताकद ह्या महाशत्रुपीडा निवारण पेटीमध्ये आहे. ही महाशत्रू निवारण जी पेटी आहे याच्यामध्ये सर्व शत्रूंचा नाश होऊन आपल्या सुखी जीवन जगायला सोपं जाणार आहे. म्हणून आपण ही जी काही पेटी आहे त्या पेटीचा अवश्य वापर करावा आणि आपल्या शत्रूंचा नाश करावा. अशक्यही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.